कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चालले माझ्या सख्खी आणि सख्यानं? तुम्हाला सांगायला एवढं भारी वाटते ना, मज्जा वाटते ना सांगायला. आम्ही चाललोय गावाला, ते पण अचानक मध्ये झाली अशी गंमत. मागच्या आठवड्यात आमच्या आपल्या कुंभवडेवाडीची झाली जत्रा आणि आपल्या बारक्या सासूची होती परीक्षा चालू. असा राग आलेला ना, डोक्याचं दही झालेलं त्या मॅडम आणि सर लोकांना, काय बाबा असं बडबडू वाटत होतं ना. मग काय काय मला काय सुचत नव्हतं. मला गावाला जायचं होतं म्हणजे जायचंच होतं. गावी जरा गेल्यावर माइंड फ्रेश होतं ना. आजच परीक्षा संपली बघा, 2-3 दिवसाची काढली सुट्टी. आणि मग काय, आम्ही ट्रॅव्हलची तिकीट काढायला गेलो तर ट्रॅव्हलची तिकीट हो म्हणून जास्त वाढलेली होती. ट्रेनची काढली, हो ट्रेनची संध्याकाळची काढली तर ट्रेन पण फुल बुकिंग. मग काढली ना दिवसाची आणि ती पण आम्हाला भेटली उद्या सकाळचीच. रात्री 10 वाजता अचानकमध्ये पॅकिंग केलं बघा. कारभारीने नाक्यावरून जाऊन मला यायला आपल्या डाळिंब पाहिजे होतं, संत्र, बिस्किटं, चिवडा, शेव बिव सगळं एवढं पिशवी भरून नुसतं खायलाच झालेलं. वरनं काय म्हणतात ते फ्रीजमध्ये आहे ते नाही 2 वांगी, ती पण घे लागलीच गावाला चुलीवरती मस्त ना भरता करून खाव्या ना. आणि चुलीवरचा भरता म्हणजे काय, हाटेलाला मागं सारलो. अहो लागलंच कोलगेट, साबण बिबन सगळं घेतलं. अहो रात्रभर झोप नाही लागली जायच्या खुशीमुळं. काय घेऊन काय चाललोय 2-3 दिवसासाठी, पण काय घेऊन काय नको असं झालेलं होतं बघा. सगळं भरलं, पण आपल्या बारक्या सासूची कपडेच भरायची राहिली नाही. ये बघा, बारक्या सासूचा एकटाच कप्पा केलेला आहे. एकटं पोरगा आहे मला, पण ते एवढी कपडे आहेत ती ना त्याची, ह्या खोक्यात आहे ना त्याची रोज डेली वापरायचे कपडे. आणि दुसरी बाजूला नवीन खोकडे आहेत की नाही, त्याच्या वाढदिवसाला ते बॉक्स येतात, ते बॉक्स तसेच ठेवते, नवीन कपड्यांना ते भरलेलं आहे. असली कपडे
बघा कपाळाला हात लावते कपडे बघून, एवढी कपडे.
हे घाले उद्या व
उद्याची तयारी. ये हा माकडाची, हे बघा, ये हा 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 माझा आहे ऑरेंजवाला.
हे टी शर्ट घालणार, हे घाला, हे घालणार
उद्या कुठं घालणार?
एवढा कप्पा फुल भरलाय, फुल.
नाही, दोन असते तरी ते तेवढीच असते, त्याचीच त्याला घातली.
एक पोरगा आहे पण त्याचे कपडे सांभाळता सांभाळता नको वाटतो. एक तर त्याचे कपडे फाटत नाही, साठव ढिगावर ढीग, ढिगावर ढीग नुसते कपडे असतात. त्यात त्याची स्वेटर वेगळी, टोपडं वेगळं, अंडर पॅन्टा, नवीन कपडे, जुनी कपडे, सगळं काय वेगळं होतं. हे कप्पा बघा त्याचा नुसतं ना शाळेचे कपडे ठेवण्यासाठी, ते हातरुमाल वगैरे, टी शर्ट बिशर्ट त्याच्यासाठी केले. आता ना गावाला जायचं एक्सायटेडमध्ये कारभारीनेच कपड्यांना इस्त्री केली. इस्त्री बिस्त्री करायचं, सगळं भरायचं काम त्यांच्याकडे असतं. कारण का कारभारीने बॅग लय भारी भरतात बघा, त्यांनी बॅग भरली तरी ना जागा राहते. आणि माझं इदुसक्यासारखी नुसती बॅग भरते, मला काय बॅग बिग भरता येत नाही. ह्या दोघांचे कपडे काढली, आता माझे कपडे वरच्या रूममध्ये होते. हा तुम्हाला तर माहिती आहे आम्ही चाळीत राहतो, आमच्या खालीवर रूम आहे त्या, आणि पहिले सासू सासरे होते त्यामुळे माझं सगळं सामान वरच्या रूममध्ये असायचं आणि अजून पण वरच्या रूममध्ये. ह्यो टेबल एक टेबलमधला एक कप्पा नुसतं जीन्स टी शर्टसाठी आहे, खालचा कप्पा ड्रेससाठी आहे. आता घ्यायची कुठली कपडे, एवढी सगळी कपडे असतात बायकांकडं, तरी पण प्रश्न पडतो की काय घालू. तर हे 2 ड्रेस सिलेक्ट केलेले होते आता रात्रीच बघा, आता आमच्याकडे छोटे छोटे मासे आहेत, तर ते कोणाकडे ठेवायचे 2-3 दिवस म्हणून समोरच्या मावशीकडे ठेवलं. आवर सकाळी आम्ही 5:30लाच उठलेलो चक्क, कसं तरी जेवलं, खुशी खुशीनं झोप लागत नव्हती. त्यात मला मज्जा कशाची वाटत होती माहिती आहे का? दिवसाचं आम्ही ट्रेननं जाणार आहे. अजूनपर्यंत ट्रेननं तर गावाला मागच्या वर्षी गेलेले, पण दिवसाची गेलेले नाही. आहा, रापचिकमध्ये तयार झालो मी, चहा बिस्किट खाल्लं, आपल्या बारक्या सासूने मॅगी खाल्ली, फुल टू एकदम रेडीमध्ये. चला आता निघूया. <laughs> 9ची गाडी होती बघा, कोयना एक्सप्रेस. आता ह्यो आहे ना, आम्ही Instagramचा ट्रेंड बनवायला सुरू केलेला नाही का, ते इकडनं उडी मारायची आणि डायरेक्ट आपण काश्मीरमध्ये जाऊन पोचतो, तसलावाला व्हिडिओ बनवणार होतो. पण आम्ही काश्मीरमध्ये नव्हतो जाणार, आम्ही जाणार होतो आमच्या गावाला डोंगरामध्ये. तर आता हा पुढं कधी मी व्हिडिओ एडिट करते कधी करते मला काय माहीत नाही. बॅगा बिगा सगळ्या बाहेर काढल्या. 9ची ट्रेन होती, घरातनं 8 वाजता निघालो, कारण का ट्रॉफिक बिपिक लागल ना रस्त्यात. तर सगळ्यात पहिल्यांदा मोठं ट्रॉफिक लागलं बघा. ही कंबरवर ठेवलेली माझी चुलत सासू, अगं कुठं झाली, कशाला चालली, दिसत नाही, भेटत नाही, असल्या जरा आमच्या टोमणे बिमणे ऐकले, म्हणजे लाडाचे टोमणे ऐकले हो. मग रिक्षा केली आणि रिक्षावाले कारभाराचे मित्रच होते, मग काय फटाफट त्यांना रिक्षा चालवायला लागले. थोडंसं ट्रॉफिक लागलंच. आणि ह्यो बघा आमच्या ठाण्याचा तलाव, तलावपाली म्हणतात ना, तलाव लय भारी. आणि इकडं भाजी मार्केट, सकाळचं भाजी बिजी स्वस्त भेटते ना, ते वाली भाजी लय भारी वाटलं बघून.
आरेकीमध्ये भेटायचाच भेटायचा. आरेकी म्हणजे कसं म्हणू, आरेकीमध्ये भेटलं असतं ना लोक एक सीट भेटते.
इकडे इथं इथं इथं. अहो नुसता गोंगाटाच गोंगाटा, जे ते पळते जे ते पळते, कोण नुसता आरामात नाही. कामावर जायची सगळ्यालाच घाई. आणि एवढा मोठा पंखा तिथं मी बघितला, एवढ्या थंडीमध्ये एवढ्या पंख्याची काय गरज आहे. आणि बघितले तर 4 माणसं त्या पंख्याखाली हवा खायला उभे होते. आता आम्ही पोचलो किती, अर्ध्या तासातच पोचलो. आमची ट्रेन यायला बघा अर्धा तास लेट, म्हणजे आम्हाला 1 तास स्टेशनवर थांबायला लागलेलो.
बड़ा दुकान है.
सब ठीक हो जाएगा म्हणजे घरी पोहोचल ना?
सब ठीक हो जाएगा और रिटर्न का तिकीट निकालना पड़ेगा.
एकतर सकाळ सकाळ गावाला जायचं या आनंदामुळे मला झोप नाही, त्यात माझा घसा दुखायला लागलेला. मग काय मेडिकलमधनं येता येता गोळी घेतली आणि 9:15 वाजता आमची ट्रेन आली. आता आमची वरची अप्परची होती स्लीपर सीट. ह्या डोक्याला हात लावली ना पुरगी, तिला जरा मस्का पॉलिश लावला आणि तिची खिडकीच्या बाजूची सीट मी घेतली. आता खरं सांगते, 9:15ला गाडीत बसलेलो आणि मी एक झोप, मी 11 वाजेपर्यंत झोपलेली आणि 11 वाजता उठून खाली सीटवर आली तर काय ते नजारा, ते बघा, काय ते डोंगर, काय ती दरी, काय तो निसर्ग हिरवागार आणि ती झुकझुक करणारी गाडी आणि काय तो घाट.
कारभाऱ्यांना विचारलं कुठं पोचलोय, 1.5 तासाच्या झोपनंतर, दीड कुठं हो, हा 1.5 तासाच्या झोपानंतर उठलेली ना लोणावळ्याच्या जवळ, म्हणजे लोणावळ्याच्या अगोदर येणारा घाट आहे ना तिथंपर्यंत पोचलेलो. आणि त्या बोगद्यातनं जाताना गाडी कसली मजा आली, लहानपणीची आठवण आली मला. म्हणजे काय होतं, ट्रॅव्हल्समधनं आम्ही सहसा येतो ना, त्यामुळे हे असलं कसलं दिवसाचं आम्हाला बघायला भेटत नाही. त्यात कारभारी कसे म्हणतात, पावसाळ्यात आलो ना कोयना एक्सप्रेसनं लय भारी भारी धबधबे वगैरे बघायला भेटतात. अहो Instagramवर पण स्टोरी पण टाकली ना, ज्यांनी ज्यांनी मला नीलम कुंभवडेला Instagramवर फॉलो नाही केलं लवकर करावं, कारण का मी Instagramवर स्टोऱ्या वगैरे टाकत असते. आणि ते दृश्य सोडा आणि हे कुठलं दृश्य बघायला भेटलं, बिचारा आंघोळ करणारा बाबा. आता 10 मिनिटातच आमची लोणावळ्याला गाडी पोचली. लोणावळ्याच्या आतमध्ये अजूनपर्यंत मी कधी गेलेली नाही, नुसतं जाऊ दे लोणावळा स्टेशन तरी बघायला भेटला, तर तिथं पण गर्दी. अहो थंडीचे दिवस चालू आहे ती ना, मग हिल स्टेशनला फिरणारी माणसं काही कमी आहे ती, पोरं पिरं, कॉलेजची पोरं, फॅमिली ग्रुप वगैरे फिरायला येणारे लय माणसं होती बघा लोणावळ्यामध्ये. ह्याचं तर 5-5 मिनिटाला चालू होतं की कधी पोचणार आपण, कधी पोचणार आपण. पण कारभारी तर किती खुश होते, ट्रेनमध्ये पण मला शॉपिंग करून दिली. यो माझा नवरा कधी खुश असला का नाही स्वतःच्या मर्जीनं शॉपिंग करून घेतो. मी म्हटलं मला नको आहे, तरी पण हे कसलं मंगळसूत्र घेतलं. मी पण राधाकृष्णाच्या बासुरीवाले घेतलं ना मंगळसूत्र. जेव्हा नवरा खुशीनं देतो ना नाही म्हणायचं नसतं, परत कधी मुहूर्त भेटतो काय माहीत नाही. आता 1 वाजलेला, 1 ते 1.5 वाजता. आता सकाळचं जेवण तरी नव्हतं आणलं, मग आम्ही ते ट्रेनमध्येच येतात ना त्यांच्याकडूनच ऑर्डर दिलेली होती. लय बेकार जेवण होतं बघा, खरं सांगते, घरूनच जेवण घेऊन जाऊ आम्ही. आजपर्यंत कुठं पण बाहेर जाताना आम्ही घरूनच जेवण येतो, पण कारभारी बोलले नको चल ह्या वेळेला बाहेरचं ट्राय करूया. ती थाली ना लय बेकार होती. तो पुलाव मागवलेला व्हेज पुलाव, तो जरा तरी बरा होता, पण थाली लय बेकार. आता ट्रेनमध्ये बसलो ना खादडायची काय, आम्ही उठल्यापासून नुसतं कधी चना मसाला, कधी चाय पी, कधी हे जेवण. आता शेवटची काय लस्सी. 2 वाजेपर्यंत खादडत होता आणि मला परत एकदा झोप आलेली आणि मी लस्सी पिली आणि परत अप्परवरती गेलो. अप्परची सीट असते ना तिथं जे झोपले ना मी डायरेक्ट काहीतरी 4 वाजताच उठलो बघा. 4 वाजता उठलो ना, उठलो तर पर्यंत पोचलो तर काहीतरी सातारजवळ, ते वाठार बिटार आहे ना गावाचं नाव, सातारजवळ झोपले उठलेली मी. आणि काय ते झोपणं डोळं सुजलेलं.
नंतर मला फोन कर. हां, बघ पहिले त्याला विचारून.
माझ्या कारभाऱ्याला एक दिवस पण सुट्टी सरळ भेटत नाही. 2 वाजल्यापासून फोनवरती ऑफिसमध्ये बोलत होते, काय माहीत कुणाशी बोलत होते. आता झालं असं काय, लोणावळ्यात गाडी पोचली तर तिथे 2% गाडी कमी म्हणजे सीट खाली झाल्या आणि पुढं सातारपर्यंत येऊस तर अख्खी गाडी खाली झाली, इथनं तिथनं गाडी खाली. आईला म्हटलं दिवसाचं ट्रेनमध्ये जाणारी मज्जाच आहे, आईच पैच. 4 वाजलेल्या होत्या, मागवला ना चहा आणि बारक्या सासूनं कॉफी. त्याला आजपर्यंत कॉफी कधी पिली नाही, त्याला अजिबात आवडली नाही, नाक दाबून पोरानं पिली. आणि मी बरोबर बिस्किट आणि कॉफी. आणि हो माणूस अजून 5 वाजले तरी ह्याच्यावरती फोनवरती बसलाय.
माझे सध्या पासच लागले. तुम्हाला.
अख्ख्या बोगीमध्ये आम्ही तिघजणच होतो. अजून चार माणसं घेऊन गेलो असतो तरी परवडलं असतं. अहो, सकाळची ट्रेनचं लय भारी वाटतं. शेवटी सातारमध्ये पोहोचलो आणि लाल परी बघायला भेटली. लय भारी वाटलं ना. अख्खा दिवस असला मजेत काढला ना. शांत बसायची एक वेगळीच मज्जा होती बघा. आणि कुठंतरी शिवरे का शिवनरे गाव आहे ना, तिथं ट्रेन थांबली. सिग्नल लागलेला हो, 10 मिनटं गाडी थांबलेली. बघ काय आमची मज्जा थांबते बी.
हे नको नाही.
कसं म्हणतोय तू स्लो मोशन मध्ये असं हळूहळू पळत ये ना हिरोईन सारखा आणि मी तुझा हात पकडतो. ही ही बारकी सासू मला बोलते हिरोईन सारखी अशी अशी पळते आणि ऍक्टिंग बघा कशी खेकड्यासारखी ऍक्टिंग करून दाखवते. शिरवडे गाव आता मला नाव आठवलं. आणि काय आम्हाला बँजो बिंजोची गरज नाही, आम्ही नुसत्या ट्रेनच्या तालावर पण नाचू शकतो. अहो 5 वाजलेले, 5 5:30 वाजलेले आणि सनसेट, ट्रेनमधनं सनसेट, चायला काय झक्कास, एक नंबर. मूड असला फ्रेश. एकतर रात्रीपासूनच फ्रेश होता, पण सनसेट बघायला ती शुद्ध हवा गावची, ते वावर, ती शेत, ते झुलणारी काय ते.
श्रावणी होनमाने.
Hello, thank you. ही आहे श्रावणी, म्हणजे आपली गोड सबस्क्रायबर, म्हणजे माझी सखीच झाली ना हो. अहो कराडमध्ये उतरल्या उतरल्या पाऊल ठेवलं, म्हणजे ओगलेवाडीमध्ये हो पाऊल ठेवलं आणि तिथं एक समोरून आले, तुम्ही नीलम आहात ना, तुम्ही यूट्यूब चॅनल काढले ना, लय भारी वाटतं हो असं कोणतरी पण बोलल्यानंतर. नीलम आहे ना, यूट्यूब चॅनल आहे ना, अहो बिंदास येऊन बोलायचं बिंदास. मला लय भारी वाटलं की आपल्या कराडमध्ये कोणतरी आपलं सबस्क्रायबर, माझं सबस्क्रायबर भेटलं. आणि हळूहळू आपली फॅमिली मोठी होत चालले. तुम्ही बघितलं का आपले सबस्क्रायबर किती झालेत? अहो लवकरात लवकर 50,000 सबस्क्रायबर म्हणजे 50K होणार आहे आपल्या Nilam Kumbhawade फॅमिलीचे. तर असो, मी पहिल्यांदा दिवसाचं ओगलेवाडी स्टेशन बघितलेलं होतं कराडचं. तिथनं बाहेर आलो. आता आम्हाला ना ह्याच्यामध्ये आपल्या ST लालपरीमध्ये बसायला जायचं होतं कराड बस स्टँडला. तर तिथनं बाहेर आलो आणि डुगडुगमध्ये बसलो.
टम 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 टम.
तिकडे ते खुलतात.
टमटममध्ये बसले म्हणून बारकी सासू किती खुश आहे बघा. आणि त्याची इच्छा पण पूर्ण पूर्ण झाली. अहो एवढी खचून रिक्षा भरलेली. अहो ते डुगडुग, बॅगा बिगा सगळी मुंबईवरनं कोण पुण्यावरनं आलेली माणसं, त्याला बसायचं होतं पुढच्या सीटमध्ये. मग काय त्या ड्रायव्हर दादाने त्याच्या बाजूच्या सीटमध्ये बसवलं. कसलं खुश होतं. अगदी 10 मिनिटात बस स्टँडवर पोचलो.
बसते बॅगेवर बसू.
नाही रे दक्ष.
मग कशावर?
हे आहे आपलं कराड मंडळी, चक्क सखीनो आपलं कराड माझ्यासाठी तर खूप खास आहे. म्हणजे मला कराडमधून माझ्या माहेरी जाता येतं, सासरी जाता येतं आणि माझ्या आजोळासुद्धा जाता येतं. आता मला बसायचं होतं लालपरी. कुठली लालपरी? अहो सफेद परीमध्ये बसली हो. म्हणजे ती सफेद कलरची ST असते ना, त्याच्यामध्ये बसली. जाऊ दे म्हटलं, परी तर परी, कुठली तरी हूर परी तरी भेटली ना. अहो जाता जाता अंधार, म्हणजे काहीतरी 7 वाजलेले, अंधार बुडूक बाहेर पडलेला. त्यात STवाल्यानं बाबानं लाईटा पण बंद केल्या. आणि शेवटी आम्ही माझ्या कुंभोडेवाडी गावामध्ये पोहोचले ना, आणि सासरे न्यायला आलेले होते. कसलं थंड गारगार वाटत होतं. रस्त्यावरच पप्पी, चला तरी.
कारभाराच्या तोंडावर खुशी बघताय का? शेवटी पोचलं. त्यांना असं झालेलं की कधी घरी पोचतोय, कधी आईला भेटतोय, कधी घर बघतोय. आणि त्यात लय सांगते गावाला लय थंडी वाजते. नशीब सगळ्यांनी स्वेटर आणलेलं आणि मी तर एक शालसुद्धा आणलेली. आई तर दरवाजात वाटच बघत बसलेली की आम्ही कधी येतोय, आम्ही कधी येतोय. पण मला जास्त विश्वास कधी नाही बसला माहिती आहे का. म्हणजे लय भारी वाटलं हो. कारभारी गेल्या गेल्या ना आईच्या गळ्यात पडले. म्हणजे माणसं कधी आपली फिलिंग शेअर नाहीत करत आहे, पण कारभारी आईच्या गळ्यात पडले आणि त्यांच्या डोळ्यातनं थोडं पाणी पण आलं. भारी वाटलं हो. काय गणपतीला आईला बघितलेलं, त्याच्यानंतर आईला आज बघितले मी. आणि ही अशी सासू भेटायला नशीब लागतं जी सुनेच्या गळ्यात पडते, सुनेची पप्पी घेते. आणि माझी सासू तशीच आहे. हळूहळू का होईना पण आमचं प्रेम आहे ना नक्कीच वाढत चाललेलं आहे. लय भारी वाटलं. आणि ही माझी बेडरूम, मी पहिल्यांदा सामान टाकलं आणि मी माझ्या बेडरूममध्ये गेली. थंडी तर वाजतच होती खूप. स्वामींना नमस्कार केला, स्वामी मी आले असं म्हणालं. आणि कारभार यांचं काय अजून ऑफिसच्या कामामध्ये कुठं घरा ऑफिसमधनं बाहेर गेले तर कायम ह्यांचं लफडंच असतं, काही ना काहीतरी कारनामे चालूच होते. काही तर बारक्या सासूला जेवायला दिलं आणि ही आपली स्वामी आणि दत्तगुरू. परत एकदा स्वामींना नमस्कार केला. पूर्ण घर एकदाचं बघून घेतलं. आणि आई इथं गरमागरम भाकरी करत होते. गरम गरम आईने केलेली भाजी भाकरी गरम गरम खाल्लं आणि एकदाच आम्ही अंथरुणात शिरलो. आम्हाला भेटायला आबा आलेले, गणे आपल्याकडे झोपायला आलेला. हो, गण्याशिवाय कुठला व्हिडिओ पूर्ण होतो का? गणे आलेला होता. आणि इकडं स्कूटी ही माझी सगुणा ही घरामध्ये लावलेली होती. आता अंथरूण टाकायचं होतं. तो कुठे हार्ट पंखा वापराय काढला?
हा बंद खराब होऊन जाईल ना तो.
हां चालतो. गार लागते काय? थंडी आहे थंडी. भांडी घासलेत आता भांडी. कालपासून ह्या गोष्टीसाठी एक्स बाय काय मी शब्द पण सुचना झालेत. आनंदात होते हो. 9 वाजता सकाळी निघालेलो, 7:30 वाजता घरी पोहोचलो. सगळ्यांनी एकत्र जेवण केलं, भांडी घासली, खूप सगळ्या गप्पा गोष्टी केली. आबा आलेला, गणे आलेला, मस्ती वगैरे केली. आता फक्त झोपायचं होतं, अंथरूण टाकलं. ही आपली गावची म्हातारी आजीची गोदडी, एवढी मोठी प्रशस्त गोदडी, 2-3 गोदड्या खाली टाकल्या कारण का खूप थंडी आहे. अंगावर पण घ्यायला 3-3 घेतलं, जर्किंग होते अंगावरती. पण खरं सांगू का, जे सुख आहे ना आपल्या गावात आहे ना ते कुठंच नाही. अजून तुम्हाला खूप काही शेअर करायचं आहे, खूप सगळे व्हिडिओ टाकायचे आहे, कशासाठी गावाला आलं, काय काय गावी केलं, हे माझं कपाट, माझं आवडतं कपाट, Nilam Kumbhawade चं कपाट आहे हे. चला तर आता झोपूया, खूप मज्जा करायचं आहे. उद्या काय काय करायचं आहे तुम्हाला परत एकदा गाव दाखवायचं आहे, घर दाखवायचं आहे, सगळा कानाकोपरा दाखवायचा आहे. आपलं मी लावलेली झाडं केवढी मोठे झालेत, आमचा गावचा गावदेव दाखवायचं आहे, सगळं काही तुम्हाला दाखवायचं आहे. आणि आता मी काय बडबडते, काय बोलते, मला काय सुचना झाले, कारण का मी एवढी खुश आहे ना गावाला येऊन. जत्रेला यायला नाही भेटलो, जत्रेला तर अजून मज्जा आली असती. जाऊ दे, बॅड लक, पुढच्या वेळेला तरी जत्रेत जायला भेटते का नाही काय माहीत. त्या नाही तर त्या मॅडमला बघूनच घेणार आहे, जर जर परीक्षा जत्रेच्या वेळेस ठेवली तर. चला आता गरमागरम पाणी पिऊया झोपताना. नाही हो, ते आबा आलेले, आबांसाठी ते माल्यासाठी डाळिंब वगैरे आणलेलं सगळं काय दिलं आबाला खायला. आता झोपते, गुड नाईट, उद्या भेटू, लव you मंडळी.